नमस्कार मित्रांनो, मी संतोष सोनवणे मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दोन हजार सतरा मधील जी प्रलंबित शिक्षक भरती आहे या दोन हजार सतरा मधील प्रलंबित शिक्षक भरतीविषयी माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहील. बघा मित्रांनो, दोन हजार सतरा मध्ये दोन हजार दहा नंतर शिक्षक भरतीसाठी TET परीक्षा घेण्यात आली. दोन हजार दहा मध्ये सीईटी परीक्षा घेण्यात आली होती आणि दोन हजार सतरा मध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी ही परीक्षा घेण्यात आली. आणि त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये तत्कालीन शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी चोवीस हजार शिक्षक भरतीची घोषणा केली. मात्र प्रत्यक्षात बारा हजार जागेची जाहिरात काढण्यात आली आणि या बारा हजार जागेंमध्ये जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषद तसेच खाजगी संस्थांचा समावेश होता. आणि मित्रांनो, ही दोन हजार सतराची जी परीक्षा झाली आणि ही जी भरती आहे ही अद्यापही दोन हजार चोवीस मध्ये पूर्ण झालेली नाही. त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये आपण दुसरी अभियोग्यता चाचणी दिली आणि आता नोव्हेंबर डिसेंबर मध्ये दोन हजार चोवीस मध्ये ही तिसरी अभियोग्यता चाचणी होणार आहे. मात्र दोन हजार सतराच्या शिक्षक भरतीचा काय हा प्रश्न अनेक अभियोग्यता धारकांना पडलेला आहे. तर मित्रांनो, दोन हजार सतराची शिक्षक भरती ही अजूनही संपलेली नाही. तर दोन हजार सतरा मधील मागे तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये आपली रिक्त, अपात्र आणि गैरहजर जागेची निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि त्याही जागेवर सध्या स्टे आहे. काही जिल्हा परिषदांमध्ये उमेदवारांची कागदपत्र पडताळणी झालेली आहे. तर बघा, दोन हजार सतरा मध्ये जी मागासवर्गीयाची पन्नास टक्के जागा आहेत याची पार्श्वभूमी काय हे आपण पहिले पाहू. बघा, त्यावेळेस दोन हजार सतरा मध्ये सात वर्षानंतर परीक्षा घेण्यात आलेली होती आणि पहिली TET परीक्षा घेतल्यानंतर दोन वर्षांनी पवित्र पोर्टलवर जाहिरात ही अपलोड करण्यात आलेली होती. आणि त्यावेळेस ओपन प्रवर्गाच्या ओपन प्रवर्गा प्रवर्गाला अनेक जिल्हा परिषदांमध्ये जागा नव्हत्या. त्यामुळे काही संघटनांनी ओपन प्रवर्गाच्या काही संघटनांनी तसेच शिक्षक भरतीतील काही स्वयंघोषित नेत्यांनी शिक्षक भरती ही विना अडथळा पार पडावी यासाठी आणि ज्यांना चांगले गुण होते, ज्यांना माहित होतं की आपण कितीही जागा भरल्या तरी आपण लागू, अशा काही अभियोग्यताधारकांनी काही नेते मंडळी तसेच शिक्षण आयुक्त कार्यालयामध्ये पन्नास टक्के जागा कपात करावी, ज्या ठिकाणी ओपन प्रवर्गाला जागा नाहीत अशा ठिकाणी मागासवर्गीयांच्या पन्नास टक्के जागा कपात करून ही भरती करावी अशी निवेदने दिली. आणि तत्कालीन आयुक्त तसेच उपसचिव यांनी कोणताही मागचा पुढचा विचार न करता मागासवर्गीयांची ज्या जिल्हा परिषदमध्ये ओपन प्रवर्गाला जागा नाही अशा जिल्हा परिषदमध्ये त्यामुळे तत्कालीन शिक्षण उपसचिव यांनी एक परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकामध्ये असं म्हटलं आहे म्हटलं होतं की ज्या जिल्हा परिषदमध्ये ओपन प्रवर्गाला जागा नाही त्या जिल्हा परिषदांमध्ये मागासवर्गीयांच्या केवळ पन्नास टक्के जागा भरण्यात याव्यात असं एक पत्र काढलं. आणि त्यामुळे त्यावेळेस जवळपास सोळा जिल्हा परिषदांमध्ये मागासवर्गीयांची पन्नास टक्के जागांची कपात करून केवळ पन्नास टक्के पदांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. आणि यामुळे नऊ वर्षानंतर शिक्षक भरती होणार असूनही केवळ पन्नास टक्के जागा या पवित्र पोर्टलवर आल्या. आणि त्यानंतर ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये निवड यादी जाहीर करण्यात आली आणि या निवड यादीमध्ये जी बरेच उमेदवार लागले असते असे बरेच उमेदवार हे घरी राहिले आणि एका चुकीच्या मागणीमुळे आजही दोन हजार सतरा मधील अभियोग्यताधारक हे नोकरीपासून वंचित आहेत. मग हा किती मोठा अन्याय झाला. तर बघा, तर मग त्यावेळेस आपल्या मागासवर्गीय अभियोग्यताधारकांनी शिक्षण उपसचिव सचिव तसेच मंत्रालयात या पन्नास टक्के जागा येण्यासाठी पाठपुरावा केला. त्यावेळेस तत्कालीन ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी आठ दिवसात मागासवर्गीयाच्या पन्नास टक्के जागा भरण्यात याव्यात असं पत्रही निर्गमित केलं. मात्र त्या जागा अजूनही भरण्यात आलेल्या नाही. आणि आपल्या अभियोग्यताधारकांनी वेळोवेळी शिक्षण मंत्री तसेच आयुक्त ऑफिस आणि सचिव उपसचिव यांच्या कार्यालयामध्ये या पन्नास टक्के जागा भरण्यात याव्यात यासाठी वेळोवेळी निवेदने दिली. मात्र त्यांनी त्यावेळेस या अभियोग्यताधारकांचं काहीच ऐकलं नाही. त्यामुळे दोन हजार एकोणीस मध्ये दत्ता नागरे सर आणि त्यांचे सहकारी मित्र यांना नाईलाजाने मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात एक याचिका दाखल करण्यात आली आणि त्या याचिकेमध्ये त्यांनी अशी मागणी केली की पन्नास टक्के मागासवर्गीयांची जे पदकपात करण्यात आलेली आहे या जागा दोन हजार सतरा मधील अभियोग्यता धारकांना देण्यात याव्यात आणि या जागा भरण्यात याव्यात. तर बघा, दोन हजार एकोणीस मध्ये जी औरंगाबाद खंडपीठामध्ये मागासवर्गीयांची जागा भरण्यात याव्या यासाठी याचिका दाखल केलेली आहे त्या याचिकेचा अद्यापही निकाल लागलेला नाही. तर बघा मित्रांनो, मागे तीन एप्रिल रोजी या याचिकेची सुनावणी झाली, मात्र हे प्रकरण बोर्डवर आलं नाही. प्रकरण बोर्डवर न आल्यामुळे त्या दिवशी सुनावणी झाली नाही आणि बरेच अभियोग्यताधारक या कोर्ट निर्णयाची वाट पाहत आहेत की नेमका या याचिकाचा निकाल काय लागतो. मित्रांनो, या याचिकेचा निकाल शंभर टक्के हा मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्याच बाजूने लागणार आहे, कारण त्यांच्यावर खरोखर हा अन्याय झालेला आहे. तर बघा, आता ही जी याचिका आहे ही याचिका येणाऱ्या बावीस एप्रिल रोजी या याचिकेची सुनावणी होणार आहे आणि या बावीस एप्रिल रोजी या संदर्भात काय होते हे आपण तुम्हाला नंतर व्हिडिओच्या माध्यमातून कळवूच. बघा, दोन हजार सतरा मध्ये जी पन्नास टक्के मागासवर्गीयांची जागा कपात करण्यात आलेली होती त्यामध्ये जवळपास सोळा जिल्हा परिषदांमध्ये पन्नास टक्के जागा भरण्यात आलेल्या होत्या आणि पन्नास टक्के जागा अद्यापही त्या रिक्त आहेत.
तर आशा करूया मित्रांनो की येणाऱ्या बावीस तारखेला या जागेचा काहीतरी निकाल लागून तो निकाल या अभियोग्यता धारकांच्या बाजूने लागावा अशी आपण अपेक्षा करूया. तसेच मित्रांनो, दोन हजार सतरा मधील जी मागा जी माजी सैनिकांची जागा होत्या त्या जागाही अजून भरलेल्या नाहीत. म्हणजे दोन हजार बावीस ची शिक्षक भरती जवळपास अकरा हजार पंच्याऐंशी जागांची जाहिरात निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली, त्यावेळेसही त्या जागांची निवड यादी शिक्षण आयुक्त कार्यालय लावू शकलं असतं. मात्र यांच्या उदासीनतेमुळे दोन हजार सतरा मधील मागा माजी सैनिकांच्या जागाही अद्याप भरलेल्या नाहीत. यांना फक्त काहीतरी निमित्त पाहिजे. आता तर दोन हजार चोवीस ची लोकसभा आचारसंहिता लागू हे आपल्याला माहितच आहे. मात्र जी अकरा हजार पंच्याऐंशी जागांची निवड यादी जाहीर झाली त्या निवड यादीबरोबर जर माजी सैनिक जागांची यादी लागली असती दोन हजार सतरा मधील तर बऱ्याच.